मानव_धर्म_की_जय। मैं।
ही चर्चा बैठक चालली. या चर्चा बैठकीच्या माध्यमातून भरपूरसे अनुभव सेवकांच्या कानापर्यंत पोहोचलेले आहेत. भरपूर मार्गदर्शन या ठिकाणी झाले आहेत आणि सुंदर मार्गदर्शन झाले का त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळत आहे. आणि हे चर्चा बैठक याकरताच लावून दिलेली आहे की सेवकांना नवीन काहीतरी ऐकायला मिळायला पाहिजे, काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे, ऐकून श्रेणी आपल्या जीवनामध्ये काहीतरी सुधारणा करता यावी, याकरताच महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ही परमात्म्याची शाळा काढून दिलेली आहे. पण आज आपण पाहत आहोत की या शाळेकडे आपला दुर्लक्ष आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी भगवत प्राप्तीकरता आपला जीवनाची पर्वा केली नाही, आपला कुटुंबाचाही विचार केला नाही आणि फक्त एकच लक्ष साधवलं की मला परमेश्वर मिळवायचा आहे. कारण की बाबाच्या कुटुंबामध्ये फार मोठे दुःख होते. कुत्र्या मांजरीसारखा आवाज काढून एक जीव मृत्यू होत होता. घरामध्ये एखाद्या शिटीचा आवाज झाला तर त्या आवाजाने जीव जात होते. एवढं मोठी भुताटकी बाबाच्या कुटुंबामध्ये होती आणि हे भुताटकीचं दुःख नाहीसं करण्याकरता बाबांनी खूप काही प्रयत्न केले, परंतु कुठेही त्यांना समाधान मिळालं नाही. पण तो परमेश्वराला काहीतरी त्यांच्या माध्यमातून घडवायचं होतं, तर एक संन्यासाच्या रूपाने एक व्यक्ती त्यांना भेटला आणि त्या संन्यासांनी बाबाला विचारणा केली की बाबा कुठं जाता. बाबांनी आपल्या कुटुंबाची हकीकत सांगितली आणि त्यांची हकीकत ऐकून त्या संन्यासांनी सांगितलं की बाबा रे, माझ्याकडे माझ्या वडिलाचं एक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकामध्ये हनुमानजीला प्राप्त करण्याचा मंत्र आहे, विधी आहे. जी विधी अगर त्या साध्य झाली तर हनुमानजी प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याच्या कुटुंबाचे दुःखदारी हे दूर होतात. बाबांनी विचार केला की खरोखरच या विधीने आपल्याला परमेश्वर प्राप्त झाले तर आपले दुःख दूर होऊ शकतात. आणि त्या विधीचा विचार बाबांनी कुटुंबासमोर मांडला. ती विधी करत असताना त्या संन्यासाने सांगितलं की ही विधी अगर पूर्ण झाली नाही, हिच्यात कोणताही बाधा झाला तर तो व्यक्ती जीवनाने म्हणजे मृत्यू होऊ शकतो, आंधळा होऊ शकतो किंवा पांगळाही होऊ शकतो. आणि हे विचार जेव्हा कुटुंबासमोर मांडले तर कुटुंबाने नाकारलं, कारण की विधी कठीण आहे. अगोदरच आपल्या कुटुंबावर एवढे मोठे दुःख आहे आणि ही विधी अगर साध्य झाली नाही तर याहीपेक्षा भयानक दुःख आपल्याला भोगावं लागेल, म्हणून आम्ही हे विधी करण्यास नाकारत आहोत. परंतु बाबांनी निश्चय केला होता, काही झालं तरी मी हे विधी करणारच. म्हणून बाबांनी कुटुंबामध्ये सांगितलं, माझा एक मुलगा आहे, माझी पत्नी आहे, मी विधीला सुरुवात करत आहे, माझं काही कमी जास्त झालं तर माझ्या मुलाचा आणि पत्नीचा सांभाळ कराल. एवढं बोलून बाबांनी विधीला सुरुवात केली. विधी सुरू असताना बाबाला खूप अडचणी निर्माण झाल्या, पण त्या अडचणीला समोर जाऊन बाबांनी विधी साध्य केली. विधीचे 21 दिवस पूर्ण झाले आणि बाबाची परीक्षा झाली. बाबाच्या भावाची मुलगी, तिच्या अंगावर फोडे तयार झाले, त्या फोड्यातून रक्त पूह वाहू लागला, तिच्या अंगाला मुंग्या लागू लागल्या. एवढा मोठा त्रास त्या मुलीला तयार झाला. बाबांच्या भावांना विचार पडला का माझा भाऊ विधी करत आहे, या विधीमध्ये कुठेतरी याचा फाल्ट पडला असेल आणि आपल्या कुटुंबावर परत अशा प्रकारचे दुःख आलेले आहे. म्हणून बाबांकडे गेला भाऊ आणि सांगू लागला, भाऊ माझ्या मुलीवर असे असे दुःख आहेत, तू घराकडे जाऊन चल. कारण की बाबांचे पार्टेशन झाले होते, आपापल्या पार्टेशनमध्ये राहत होते. बाबाने सांगितलं, बाबा रे मला तर काहीच माहीत नाही याच्यातलं, मी फक्त देवळामध्ये जातो, हनुमानजीची आंघोळ करतो आणि प्रदक्षिणा घालून परमेश्वराला विनंती करून घराला येतो. नाही म्हणजे ते काही असो, पण तू माझ्या मुलीला पाहायला चाल. बाबांनी ज्या मुलीकडे पाहिलं आणि पाहिल्यानंतर बाबांना वाटलं की हे काय चमत्कार झाला, एवढं मोठं दुःख आपल्या परिवारामध्ये आलं, म्हणजे याचा मार्ग मोकळा करण्याचंही मला काही माहीत नाही. आणि बाबांनी दुसऱ्या दिवशी सकाळीच उठले, मंदिरात गेले, भगवंताची आंघोळ केली, प्रदक्षिणा टाकल्या, कापूर लावून अगरबत्ती लावून बाबाला सांगितलं की हनुमानजी मी तुझी विधी करत आहे, माझ्या कुटुंबाचा याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप नाही आहे. माझ्या विधीमध्ये का रे काय कमी जास्त होत असेल तर त्या चुकीच्या पात्र मी आहो, परंतु माझ्या कुटुंबाला असे दुःख व्हायला नको आहे. आणि दुःख द्यायचे असेल तर सर्वात प्रथम मला तू तुझ्या चरणी घेऊन घे, त्याच्यानंतर माझ्या कुटुंबाचं काय करायचं ते कर, नाहीतर माझ्या कुटुंबात आलेले दुःख हे नाहीसे करून समाधान दे. बाबा मंदिरातून आले, चाय पाणी घेतला आणि पेपर वाचत अंगणामध्ये बसले. मुलगी घरातून निघली आणि अंगणामध्ये खेळायला लागली. बाबाचं लक्ष पडलं तर ती मुलगी परिपूर्ण बरी झालेली होती. त्यानंतर बाबाचा विश्वास वाढला की खरोखर परमेश्वराची प्राप्ती करणं म्हणजे हे कठीण आहे. आणि आज दिसून आलं की परमेश्वराने माझी परीक्षा घेतली आणि या परीक्षेमध्ये मी उत्तीर्ण झालो. आणि बाबा समोरच्या विधीला सुरुवात केली, परमेश्वराला प्राप्त केलं, कुटुंबाचे दुःख दूर केले आणि सुखमय जीवन जगू लागले. बाबाच्या लक्षात आलं की माझं कुटुंब तर सुखी झालंच, परंतु असे या पृथ्वीवर कितीतरी दुःखी लोक आहेत की त्यांना सुखाचं कुठंही आधार मिळत नाही. म्हणून या विधीच्या, या भक्तीच्या माध्यमातून मी दुःखिताचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न करीन आणि या मार्गाचा प्रचाराला लागले. हळूहळू या मार्गाचा प्रचार झाला, सेवक या मानव या मार्गाकडे वळू लागला आणि सुखी समाधानाने जगू लागला. अशा प्रकारे बाबांनी ही विधी प्राप्त केली, हा परमेश्वर प्राप्त केला. परमेश्वर प्राप्त करताना बाबाला खूप अडचणी सुद्धा आल्या. लोक त्यांना महान जाणता म्हणायला लागले, कारण की दैवी शक्ती एवढी उभी झाली बाबाजवळ की शब्दावर काम करणारे, आणि त्यामुळे अनेक प्रकारचे दुःख बाबाच्या मार्गदर्शनाने दूर होत होते. म्हणून बाकी लोकांना वाटायचे का हा खूप अगाध जाणता आहे, जाणता आहे म्हणून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. कोणी त्यांच्या अंगावर सळा फेकायला लागले, ते समोर निघले तर त्यांच्या अंगावर थुंकण्याचा प्रयत्न केला, परंतु बाबांनी कधीही त्याच्याकडे वळून पाहिलं नाही. फक्त ध्येय साधवलं की मला फक्त परमेश्वर प्राप्त केला आहे आणि मला दुःखिताचे दुःख दूर करण्याचं करायचं आहे. एवढं त्यांनी ध्येय साधवून मागं वळून पाहिलं नाही. समोर आपल्या परमेश्वराच्या माध्यमातून दुःखिताचे दुःख दूर करण्याचे प्रयत्न करत गेले. आपल्यापर्यंत कुणातरी एका सेवकाने या मार्गाचं मार्गदर्शन केलं आणि त्या माध्यमातून आपण या मार्गाकडे वळलो. आपण हा मार्ग फुकटात मिळाला, पण फुकटामध्ये काहीच मिळत नाही.
या मार्गामध्ये शब्दाची देवाणघेवाण चालतो. शब्द देणे आणि शब्द घेणे ही देवाणघेवाण चालत असते. या देवाणघेवाणमध्ये परमेश्वर कार्य करत आहे. परमेश्वर आपण सद्गुरूला कोणती दक्षिणा दिली नाही, दक्षिणा मागितली नाही, परंतु बाबांनी दक्षिणा एवढीच मागितली आहे की या मार्गात आले तर सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करा, स्वतःचे कुटुंब सुखी बनवा आणि मला तुमचं समाधान दाखवा, ही माझी गुरुदक्षिणा मी समजेल. या ठिकाणी अनेक प्रकारचे तुम्हाला मार्गदर्शन भेटले, अनुभवही भेटले, सांगण्यासारखं विशेष काही नाही. परंतु शब्दात परमेश्वर काम कसा करतो आणि शब्दामुळे दुःख कसे दूर होतात हे अनुभव तुम्हाला मिळालेले आहे. या ठिकाणी एक अनुभव तुम्हाला सांगतो छोटासा, की मार्गात नसताना अनुभव सेवकाने कसा घेतला.